प्रभाग क्रमांक 15, गजानन महादेव नलवडे भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार असून आज बुधवार दिनांक 5/11/2025 रोजी गणेशनगर रोटरी क्लब येथे माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आयोजित केलेले मोफत आरोग्य शिबिर व सेवा सुविधा शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचा प्रभाग 15मधून अनेक लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला आहे. त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. प्रभागातील अनेक नागरिकांनी मोफत आरोग्य शिबिरमध्ये ECG, haemoglobin, blood sugar, दाब, कर्करोग, डोळे तपासणी तसेच मोफत औषधे यांचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. तसेच मोफत जनसुविधा शिबिरामध्ये आयुष्यमान भारत योजना, नवीन मतदान ओळखपत्र, पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी, सार्वत्रिक निवडणूक मतदार नोंदणी, विश्राम कार्ड, नवीन आधार कार्ड अथवा दुरुस्ती पॅन कार्ड आणि उद्यम आधार नोंदणी त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या शिबिराची सुरुवात सकाळी 11 वाजता माननीय श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्या शुभहस्ते झाली. या शिबिरास माननीय श्री सिद्धार्थदादा गाडगीळ, माननीय श्री माजी आमदार श्री नितीन राजे शिंदे व सौ स्वातीताई शिंदे, माननीय श्री शेखरजी इनामदार साहेब इत्यादी मान्यवरांनी भेट दिली. प्रभाग 15मधून पापा बागवान, रणजित पाटील सावर्डेकर, देवधर सांगले, सलीम पन्हाळकर, शीतल लोंढे, अमोल भिलवडीकर, आम्रपाली कांबळे, प्रमोद शेटे, अजय लोखंडे, माधुरी वसगडेकर, गणेश थोरवे, जयराज बर्गे, अभिषेक कांबळे, दिलीप कांबळे, कनोजा सोलकर, बजरंग नलवडे, किरण चव्हाण, निलेश उपाध्ये, लालसिंग देशमुख असे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
मी दत्तात्रय प्रभाकर गोंदाडे, राहणार गोलजार गल्ली, प्रभाग क्रमांक 15. या इथे ते गजानन नलवडे आहेत, त्यांच्या आरोग्य शिबिर म्हणजे दादा चंद्रकांत दादा पाटील यांचे महाआरोग्य शिबिर घेतलं. त्यात मला आयुष्यमान भारत कार्ड हे लगेच मला तयार करून मिळालेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
याच्या आधी तुम्ही काढले नव्हते?
नाही.
कारण?
नाही, माहितीच नव्हती ना. या अलीकडं आता जसं माहिती होईल तसं आम्हाला सांगत गेले, त्याप्रमाणे आम्ही काढतो.
हां, आज मोहीम राबवत असेल, शिबिर वगैरे, तुम्हाला कसं वाटतंय आज?
चांगलं आहे, सगळ्यांना त्याचा फायदा होत आहे, गोरगरिबांना पण त्याचा फायदा होत आहे. त्यामुळं सगळे
आणि भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार आहे, तुम्हाला उमेदवार कसं वाटतोय?
चांगला आहे.
आज प्रभाग क्रमांक 15मध्ये रोटरी क्लबमध्ये जे शिबिर आयोजित केले, तर आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या आदेशानुसार भारतीय जनता पार्टीतर्फे हे शिबिर आणि आरोग्य शिबिर आणि जनसुविधा सेवा या सगळ्या इथे गेली तीन म्हणजे हे तिसरं शिबिर आहे मला वाटतं आणि बऱ्याच लोकांना याचा लाभ सुद्धा झालेला आहे. जवळजवळ 2,500 लोकांनी याचा लाभ घेतला आहे आणि त्यामुळे इथल्या भागातील प्रत्येक भागातील शिबिर असल्यामुळे प्रत्येक भागातील लोकांना याचा लाभ मिळत आहे व काही काही जणांना या योजना माहीत सुद्धा नाही. त्या सगळ्या शासकीय योजना आहेत, तर त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे शिबिर करते, त्यामुळे अनेक लोकांना याचा फायदा होत आहे.
प्रभाग 15मध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या पालकमंत्री कार्यालयाचा उद्देशच आहे की सर्वसामान्य लोकांना, सर्वांना या ठिकाणी या योजनांचा लाभ व्हावा व आरोग्य शिबिर लोकांच्यापर्यंत पोहोचावं आणि सरकारच्या योजना आपल्यापर्यंत यावा, सरकार आपल्या दारी याचा हा उद्देश आहे. तर या माध्यमातून प्रभाग 15मधील सर्वच मतदारांना व ग्राहकांना विनंती करतो की या योजनेचा लाभ घ्यावा. प्रत्येक प्रभागामध्ये आपण ही योजना राबवतोय. प्रत्येकाला लाभ व्हावा, लाभार्थी वाढले पाहिजे आणि यामध्ये काही सूचना असतील त्यासुद्धा लिखित स्वरूपामध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्याकडे द्यावा, म्हणजे लोकांच्यापर्यंत आम्ही आणखी जास्त पोचू. या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
प्रभाग क्रमांक 15मध्ये आज माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारानं व सुधीरदादांच्या सहाय्यतेनं महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं आहे. त्याच्याबरोबर जनसुविधा केंद्रसुद्धा चालवण्यात आलं. ते खूप चांगल्या पद्धतीने इथं <clears throat> चालवण्यात येत आहे. हे या भागातील इच्छुक उमेदवार सर्वांनी मिळून चांगलं काम केलं आहे. माझ्यासोबत आता नलवडे आहेत, कांबळे साहेब आहेत, लोखंडे आहेत, सर्वांनीच खूप चांगलं काम केलं आहे. सर्व भागातील नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व आपल्या ज्या काही अडचणी असतील या आरोग्य शिबिराच्या मार्फत व केंद्रामार्फत त्यांनी त्यांच्या अडचणी दूर करून घ्याव्यात. आत्ताच दोघा तिघांना त्यांचं जनसुविधा कार्ड जे आहे हे अगदी काय म्हणतात त्याला, जलद गतीनं त्यांना मिळालं आहे. 3 दिवसात त्यांना नोंदणी केल्यानंतर 3 दिवसामध्ये आज देण्यात आलं. ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. या पद्धतीने सर्व प्रभागातील जनतेनं जास्तीत जास्त या गोष्टीचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करतो. आता सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो की खूप चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम आज हे सर्वजण राबवत आहेत. त्या सर्वांना माझ्या परत एकदा शुभेच्छा.